महाराष्ट्रात नुकत्याच लोकसभेच्या निवडणुका पार पडल्या. यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नऊ खासदार निवडून आले आहेत. या नऊ खासदारांचा नेमका मतदारसंघ कोणता, त्यासोबतच त्यांना किती मताधिक्य मिळालं याचा आढावा घेणारा हा व्हिडिओ. हा व्हिडिओ जर आपण फेसबुक पेजला पाहत असाल तर आमचं फेसबुक पेज फॉलो आणि लाईक करा. तसेच हा व्हिडिओ जर आपण यूट्यूब चॅनलला पाहत असाल तर राजकीय कट्टा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. चला तर पाहू मग महाराष्ट्रातील ठाकरे गटाचे नूतन नऊ खासदार कोणते आहेत. शिर्डी लोकसभा मतदारसंघातून भाऊसाहेब वाकचौरे हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून निवडणुकीच्या रिंगणात होते. या ठिकाणी सदाशिवराव लोखंडे हे त्यांचे प्रतिस्पर्धी उमेदवार होते. या ठिकाणी भाऊसाहेब वाकचौरे यांनी पन्नास हजार पाचशे एकोणतीस मतांनी सदाशिव लोखंडे यांचा पराभव केला आहे. त्यासोबतच उत्कर्षा रुपवते यांना देखील या मतदारसंघातून नव्वद हजार नऊशे एकोणतीस एवढी मतं मिळाली. तर नाशिक लोकसभा मतदारसंघातून हेमंत गोडसे यांचा पराग उर्फ राजाभाऊ वाजे यांनी पराभव केला. पराग उर्फ राजाभाऊ वाजे हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार होते. त्यांनी हेमंत गोडसे यांचा एक लाख बासष्ट हजार एक मतांनी पराभव केला. या ठिकाणी शांतिगिरी महाराज हे देखील अपक्ष म्हणून निवडणुकीच्या रिंगणात होते, मात्र त्यांना जवळपास चाळीस हजाराच्या आसपास मते मिळाली. त्यानंतर तिसरा लोकसभा मतदारसंघ आहे यवतमाळ वाशिम. या ठिकाणी संजय देशमुख हे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार होते. त्यांना प्रतिस्पर्धी उमेदवार शिवसेनेच्या राजश्री पाटील या होत्या. या ठिकाणी राजश्री पाटील यांचा संजय देशमुख यांनी चौऱ्याण्णव हजार चारशे त्र्याहत्तर मतांनी पराभव केला. संजय देशमुख यांना पाच लाख चौऱ्याण्णव हजार आठशे सात तर राजश्री पाटील यांना पाच लाख तीनशे चौतीस एवढी मतं मिळाली. हिंगोली लोकसभा मतदारसंघातून नागेश पाटील आष्टीकर हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार होते. त्यांनी बाबुराव कदम कोहळीकर या शिवसेनेच्या उमेदवाराचा एक लाख आठ हजार सहाशे दोन मतांनी पराभव केला. मात्र या ठिकाणी वंचितचे बी डी चव्हाण यांना देखील एक लाख एकसष्ट हजार आठशे पस्तीस एवढी मतं मिळाली. त्यामुळे या तिरंगी लढतीमध्ये नागेश पाटील आष्टीकर हे ठाकरे गटाकडून पुन्हा एकदा या मतदारसंघातून निवडून आले. पुढचा मतदारसंघ आहे धाराशिव लोकसभा मतदारसंघ. या ठिकाणी ओमप्रकाश राजे निंबाळकर हे शिवसेना अंतर्गत नऊ खासदारात सर्वाधिक मतांनी तर महाराष्ट्रातून दुसऱ्या क्रमांकाच्या मतांनी विजयी झाले. या ठिकाणी त्यांना तीन लाख एकोणतीस हजार आठशे शेहेचाळीस एवढं मताधिक्य मिळालं. त्यांच्या प्रतिस्पर्धी उमेदवार अर्चनाताई पाटील या राष्ट्रवादी काँग्रेसकडून निवडणुकीच्या रिंगणात होत्या. त्यानंतर परभणी लोकसभा मतदारसंघाची लढत देखील रंगतदार झाली. या ठिकाणी महादेव जानकर हे रासपाकडून होते तर त्यांचा संजय उर्फ बंडू जाधव यांनी एक लाख चौतीस हजार एकसष्ट मतांनी पराभव केला. या ठिकाणी हवामान तज्ज्ञ डक हे देखील वंचित बहुजन आघाडीकडून निवडणुकीच्या रिंगणात होते. त्यांना पंच्याण्णव हजार नऊशे सदुसष्ट एवढी मतं मिळाली.
त्यासोबतच दक्षिण मध्य मुंबई मतदारसंघातून अनिल देसाई यांनी राहुल शेवाळे यांचा पराभव केला. हा पराभव त्रेपन्न हजार तीनशे चौऱ्याऐंशी एवढ्या मतांनी केला. अनिल देसाई यांना तीन लाख पंच्याण्णव हजार एकशे अडोतीस मतं मिळाली, तर राहुल शेवाळे यांना तीन लाख एक्केचाळीस हजार सातशे चोपन्न एवढी मतं मिळाली. त्यासोबतच उत्तर पूर्व मुंबई लोकसभा मतदारसंघातून संजय दीना पाटील हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून निवडून आले. या ठिकाणी त्यांनी अठ्ठावीस हजार आठशे एकसष्ट एवढं मताधिक्य मिळवलं. त्यांचे प्रतिस्पर्धी उमेदवार मिहीर कोटेचा यांचा संजय दीना पाटील यांनी पराभव केला. या मतदारसंघात संजय दीना पाटील यांना चार लाख पन्नास हजार नऊशे सदोतीस तर मिहीर कोटेचा यांना चार लाख एकवीस हजार शहात्तर मते मिळाली. त्यानंतर दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघातून अरविंद सावंत हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून निवडून आले. त्यांनी बावन्न हजार सहाशे त्र्याहत्तर मतांनी यामिनी जाधव या शिवसेनेच्या उमेदवाराचा पराभव केला. अरविंद सावंत यांना तीन लाख पंच्याण्णव हजार सहाशे पंचावन्न तर यामिनी जाधव यांना तीन लाख बेचाळीस हजार नऊशे ब्याऐंशी एवढी मतं मिळाली. त्यामुळे महाराष्ट्रातील हे नऊ खासदार शिवसेना ठाकरे गटाकडून निवडून आलेले आहेत आणि या नऊ खासदारामध्ये ओमप्रकाश राजे निंबाळकर यांचं सर्वाधिक मताधिक्य आहे, तर सर्वात कमी मताधिक्य संजय दीना पाटील यांचं असलेलं दिसून येतं. त्यामुळे महाराष्ट्रात या नऊ खासदारांमध्ये तुम्हाला सर्वाधिक चांगला खासदार कोण वाटतो, त्यासोबतच आपल्या इतर काही कॉमेंट असतील किंवा सूचना असतील तर त्या आपण आम्हाला कॉमेंट बॉक्सच्या माध्यमातून कळवा आणि हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला तर तो इतर व्हॉट्सअप आणि फेसबुक ग्रुपवर शेअर करा. धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर लाईक आणि शेअर जरूर करा. तसेच आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.